Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात सूर्या मॉलमधील अनोख्या उपक्रमाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विट्यातील हरे कृष्णा आणि इस्कॉनच्या शेकडो भक्तांनी सूर्या मॉल भक्तिमय करून टाकलाय. देशभरात पसंती मिळालेल्या महावतार नरसिंह हा चित्रपट पाहण्यासाठी शेकडो भक्त सूर्या मॉलमध्ये उपस्थित झालेत. यावेळी हरे कृष्णा आणि इस्कॉनच्या भक्तांनी सूर्या मॉलमध्ये आध्यात्मिक कार्यक्रमाचे सादरीकरण देखील केलंय. तर आध्यात्मिक ज्ञानावर आधारित असणाऱ्या या चित्रपटासाठी भक्तांना विशेष मदत करणाऱ्या श्रीकांत पाटणकर यांचे भक्त समुदायाने आभार मानलेत. तर खानापूर तालुक्यातील नागरिकांनी भारतभर पसंती मिळालेला हा उत्कृष्ट चित्रपट जरूर पाहावा, असे आवाहन विट्यातील हरेकृष्णा संस्थेचे दीननाथ प्रभूजी गोपदास यांनी केलंय.
देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया, रास रचैया, तारन हार मेरे तुम ही केवैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज.
लीला परंपार तेरी, तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे. भक्तों का सहारा तू बांसुरी वाला, मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सब ताता थैया. श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे काज.
विट्यात सूर्या मॉलमधील अनोख्या उपक्रमाची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विट्यातील हरे कृष्णा आणि इस्कॉनच्या शेकडो भक्तांनी देशभरात पसंती मिळालेल्या महावतार नरसिंह हा चित्रपट पाहण्यासाठी सूर्या मॉलमध्ये मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी हरे कृष्णा आणि इस्कॉनच्या भक्तांनी सूर्या मॉलमध्ये आध्यात्मिक कार्यक्रमाचे सादरीकरण करत सूर्या मॉलमधील वातावरण भक्तिमय करून टाकले. तर आध्यात्मिक ज्ञानावर आधारित असणाऱ्या या चित्रपटासाठी भक्तांना विशेष मदत करणाऱ्या श्रीकांत पाटणकर यांचे भक्त समुदायाने आभार देखील मानले आहेत. तर खानापूर तालुक्यातील नागरिकांनी भारतभर पसंती मिळालेला हा उत्कृष्ट चित्रपट जरूर पाहावा असे आवाहन विट्यातील हरेकृष्णा संस्थेचे दीननाथ प्रभूजी गोपदास यांनी केले आहे. बघूयात ते नेमके काय म्हणतायत.
हरे कृष्णा. हरे कृष्णा संस्था शाखा विटा आणि इस्कॉनच्या वतीने नुकताच भगवान नरसिंह भगवंतांच्या लीलेवर आधारित महाअवतार नरसिंह हा सिनेमा प्रदर्शित झालेला आहे. तर आज आम्ही आपल्या विटा शहराचे जे हरे कृष्णा भक्त समुदाय आहे, ते सर्वजण आपल्या सूर्या मॉलमधील सिनेमा हॉलमध्ये हा सिनेमा पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर हा सिनेमा पूर्ण भारत देशामध्ये फारच पसंत केला जात आहे सर्व लोकांच्याद्वारे. तर आम्ही त्यामुळे सर्व भक्त आज या सिनेमा हॉलमध्ये हा सिनेमा पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यासाठी आम्ही विशेष करून सूर्या मॉलचे ओनर श्रीकांत सेठ पाटणकर यांचे विशेष धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली किंवा आमच्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली की हा सिनेमा पाहण्यासाठी. तर हा सिनेमा पूर्णतः आध्यात्मिक ज्ञानावर आधारित आहे. आपला जो सनातन धर्माचा इतिहास आहे, भगवान विष्णूंचे वेगवेगळे जे अवतार आहेत, त्यापैकी महत्त्वपूर्ण अवतार म्हणजे नरसिंह भगवंतांचा अवतार, भक्तांचा रक्षण करणारा अवतार, त्या अवताराच्या लीलेवर आधारित हा सिनेमा आहे. तर आम्ही सर्व विटावासियांना आणि विटा शहराच्या आसपास असणाऱ्या गावातील सर्व ग्रामस्थांना पण विनंती करतो की आपण सर्वजण हा सिनेमा पाहण्यासाठी या सिनेमा हॉलमध्ये या, सिनेमा पहा. विशेष करून आपल्या लहान बालकांना हा सिनेमा दाखवा आणि याच्यामुळे आपली जी भारतीय संस्कृती आहे त्याचं ज्ञान आपल्या लहान बालकांना प्राप्त होईल आणि ते पुढे जाऊन फार सुसंस्कृत आणि जिम्मेदार आपल्या देशाचे नागरिक बनतील. तर आम्ही पुन्हा एकदा ह्या मॉलचे ओनर यांचा विशेष धन्यवाद मानतो आणि सर्व विटावासियांना विनंती करतो की हा सिनेमा आपण अवश्य येऊन पहा. धन्यवाद. हरे कृष्ण.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.